राजारामबापू आणि वसंतदादा पाटील यांच्या काळात कोणतीही व्यक्ती मत्सर करीत नव्हत्या. त्या सध्या विचारांचं नाही तर वचपा काढण्याचं राजकारण सुरू आहे. जयंत पाटील यांनी व्यक्त केली खंत. राजारामबापू आणि वसंतदादा पाटील यांच्या काळात कोणतीही व्यक्ती मत्सर करत नव्हती. आज केवळ मत्सराचं राजकारण सुरू आहे, अशी टीका राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली. ते SANGLI त लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमास राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार हे उपस्थित होते. सध्या विचारांचे राजकारण राहिलेले नाही, एकमेकांचा वचपा काढायचे राजकारण सुरू झालेलं आहे. राजकारण आज वेगळ्या वळचणीला गेलेलं आहे. साधन संपत्ती जास्त असेल तिकडे लोक जात आहेत. यावेळी शरद पवारांच्या दिवसभरातील कार्यक्रमाबाबत बोलताना जयंत पाटील म्हणाले, पवार साहेबांचा हा दिवसातला चौथा कार्यक्रम आहे. हे जर सुप्रियाताईंना कळले तर काही खैर नाही, असे सांगत सुप्रिया सुळे यांनी तब्येतीमुळे शरद पवार यांचे दिवसातून आता एक दोनच कार्यक्रम करायचे असे सांगितले आहे. पण शरद पवारांचा आजचा चौथा कार्यक्रम आहे. सुप्रिया सुळे यांना जर हे कळले तर काही खैर नाही, असे म्हणताच उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला.
मला आठवतं की या जिल्ह्यात धरणाचा वाद होता, माझा वाढदिवस होता. स्वर्गीय वसंतराव दादा आमच्या घरी मुंबईला आले आणि दादा आणि बापू मी केक कापलेला त्यांच्या समोर ठेवला, दादानी मला चारला केक आणि दोघांनी बसून या जिल्ह्यातल्या धरणाचा वाद कसा मिटवायचा याची रूपरेषा आखली. विचाराची मतभेद आणि संघर्ष होऊ शकतो, पण व्यक्तीचा मत्सर हा त्या पिढीनं कधी केला नाही. आज काळ बदललेला आहे. एखादा आपल्या मनासारखा वागला नाही तर त्वरित मत्सर सुरू होतो, हे आपण आता अनेक ठिकाणी बघायला लागलेलो आहे. राजकारण विचाराचं राहिलेलं नाही, राजकारण आता मत्सराचं, एकमेकाचा वचपा काढण्याचं झालेलं आहे. आणि म्हणून राजकारणात चांगली चांगली माणसं यायला हळूहळू आता जरा दबक्या. नगरसेवक उभा करायचा म्हटलं तर एखाद्या वेळी काही वर्षांनी जाहिरात द्यावी लागेल अशी परिस्थिती आहे, कारण राजकारणच वेगळ्या वळचणीला गेलेलं आहे. आणि साधन संपत्ती जास्त असेल त्याच्याबरोबर राहण्याची प्रथा लोकांची आता सुरू झालेली. पण त्यावेळी वसंतराव दादा असतील, राजाराम बापू असतील, यशवंतराव चव्हाण साहेब असतील आणि त्याच पिढीतले आजचे आपले प्रमुख पाहुणे पवार साहेब आहेत, यांनी माणसं जोडली आणि महाराष्ट्र उभा केला. आणि म्हणून आज त्यांच्या पुतळ्याला पवार साहेब यावेत हा सगळ्यांचाच आग्रह होता. पवार साहेब यांनी वेळात वेळ काढून आज खरं म्हणजे हा चौथा पाचवा कार्यक्रम असेल पवार साहेबांचा. आणि सुप्रियाताईंनी नेहमी सांगितलेलं असायचं, दोन कार्यक्रमाच्या पेक्षा तिसरा कार्यक्रम घेत जाऊ नका. त्यांना आजचा कार्यक्रम जर कळला तर नक्की आपल्या सगळ्यांची काही खैर नाही आणि तरी देखील बापूंच्याशी असणारा जिव्हाळा म्हणून पवार साहेबांनी हा शेवटचा आजचा दिवसभरातला कार्यक्रम स्वीकारला. आज या ठिकाणी SANGLI महानगरपालिकेचे मी आभार मानेन. दिग्विजय सूर्यवंशी महापौर असताना त्यांच्याबरोबरचे सगळे सहकारी यांनी विशेष लक्ष घालून परिश्रम घेतले.
Bureau report, SBN Marathi, Sangli.